नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर कामोठे तळोजात पालिका शाळा पालकांची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण होण्याच्या मार्गावर. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. पनवेल महापालिकेच्या स्थापनेला 8 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सिडको वसाहतीमधील कामोठे येथे 2 ठिकाणी आणि तळोजात एका ठिकाणी पालिका प्रशासन प्राथमिक शाळा उभारणार आहे. मागील अनेक वर्षांपासून येथील पालकांकडून पालिकेच्या शाळा सुरू करण्याची मागणी केली जात होती. पुढील 2 वर्षात या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश सुरू करण्याचे नियोजन पालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी आखले आहे. पनवेल महापालिकेचे वार्षिक उलाढाल सुमारे 4000 कोटी रुपयांची आहे. पालिका सामान्यांकडून शिक्षण कर आकारते, मात्र सिडको वसाहतीमध्ये राहणाऱ्यांना अद्याप पालिका शिक्षण देत नाही. पालकांना पदरमोड करून खाजगी शाळेत शिकवावे लागते. छोटा शिशु बालवाडी ते 7वी इयत्तेपर्यंत 20,000हून अधिक विद्यार्थ्यांसाठी पालिकेने शिक्षण धोरण बनविण्याचे काम पूर्ण केले आहे. सध्या पनवेल महापालिकेच्या स्वमालकीच्या शाळा फक्त पनवेल शहरातच आहेत. फक्त पनवेल शहरातील या शाळांमध्ये हजारांवर पालिकेचा पट गेला नाही. तळोजा, कळंबोली, कामोठे, kharghar, नावडे या वसाहतींमध्ये आणि 29 गावांमध्ये पालिकेच्या स्वतःच्या शाळा नाहीत. हे विद्यार्थी रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांवर अवलंबून आहेत. जिल्हा परिषदेच्या 51 शाळांचे अजूनही हस्तांतरण पालिकेकडे न झाल्याने पालिकेने स्वतःच्या शाळा बांधण्याचे धोरण आखले आहे. आयुक्तांच्या पाठपुराव्यामध्ये त्यांना तत्कालीन आयुक्त गणेश देशमुख यांची महत्त्वाची साथ मिळाली आहे. देशमुख हे सिडको मंडळाचे विद्यमान सहव्यवस्थापकीय संचालक आहेत. सिडको मंडळाकडून पनवेल पालिकेला मिळणारे भूखंड हस्तांतराचे काम देशमुख यांच्यामुळे जोरदार सुरू आहे. याच प्राप्त भूखंडावर तळोजा फेस 1 मधील सेक्टर 7 तसेच कामोठे वसाहतीमध्ये शाळेच्या इमारती बांधण्यासाठी अंदाजपत्रक बनविण्याचे काम पालिकेने सुरू केले आहे. एका एकरात शाळा आणि मैदान. सोमवारी पालिकेच्या विभाग प्रमुखांच्या बैठकीत या शाळांचे कामकाज सुरू करण्याची सूचना आयुक्त चितळे यांनी शहर अभियंता संजय कटेकर यांना दिली. या शाळेच्या इमारती सुमारे 1 एकर जागेवर उभारल्या जाणार असून शाळेला मैदानसुद्धा उपलब्ध होणार आहे. तर खरंच ही एक आनंदाची बाब म्हटली जाणार आहे, कारण सिडको फेस 1 म्हणा, फेस 2 म्हणा, या ठिकाणी आपण पाहतो शाळेची कमतरता भरपूर आहे. भरपूर जण मी पाहिले आहेत जे खारघरला जातात स्कूलसाठी, कारण प्रॉपर पाहिजे तशा शाळा या एरियामध्ये उपलब्ध नाही आहेत. त्या सिडकोच्या वसाहती फेस 2मध्ये पूर्णपणे सिडकोच्या वसाहती आहेत आणि इथे सुद्धा शाळा वगैरे काहीच नाही आहे. तर जर ही पालिकेची शाळा जर त्यांना उपलब्ध झाली तर ही खरंच एक आनंदाची बाब असणार आहे. आणि याचाच फायदा नावडे फाट्याजवळ जी सिडको वसाहत तयार होत आहे त्यांनासुद्धा होणार आहे. आणि तशीच ही एक आनंदाची बाब कामोठेजवळ राहणाऱ्या एरियासाठी सुद्धा होणार आहे. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.